जालन्यामध्ये खड्ड्यात बेशर्माचं झाड लावून प्रशासनाचा निषेध करण्यात आलाय. मागच्या काही दिवसांपासून शहरात ठिकठिकाणी खड्डे पडलेले आहेत. त्यामुळं अपघात होऊन अनेकांना आपले प्राण गमवावे लागले. यासाठी काही समाजसेवकांनी अनेक वेळा निवेदनही दिले, मात्र पालिका प्रशासनानं या सर्वांकडे दुर्लक्ष केलंय. त्यामुळं शहरातील उड्डाण पुलावर खड्ड्यामध्ये बेशर्माचं झाड लावून यावेळी आंदोलनकर्त्यांकडून निषेध व्यक्त करण्यात आला आहे.
हा, मला सांगा, आज तुम्ही उपोषण झाडे लावत आलेले आहे, नेमकं काय मागणी आहे तुमची?
ह्या जालना शहरामध्ये या उड्डाण पुलावर नेहमी गड्डे असतात. अनेक वेळा आम्ही आंदोलन केले, सरकारचं लक्ष केंद्रित केलं की त्यांनी लोकांच्या समस्या समजायला पाहिजे. हे एवढे मोठे मोठे गड्डे झालेले आहे, लोक मुठीत हात घेऊन प्रवास करत आहे. काही ऍक्सिडेंट झाले, काही लोक वारले, याचा जिम्मेदार कोण? कशामुळे होऊ लागले हे? तुम्ही लोकांना खोटे नाटे आश्वासने देऊन सत्ता काबीज करून इथला तुम्हाला पालकमंत्री सुद्धा नेमता येत नाही. दादा, ते विषय आमचा नाही. आमच्या समस्या तुम्ही पूर्ण पूर्ण करा. आम्ही तुम्हाला वोट दिलं, निवडून आणलं. हे गड्डे कोण बुजवणार? तिथं तुम्ही प्रशासक बसवलं, इलेक्शन घेत नाही ते बी आम्हाला काय काय घेणं देणं घेऊ नका. तुमची सरकारच राहून तुम्हीच चालवा. महानगरपालिकेचे इलेक्शन घेऊ नका, स्थानिक स्वराज्याचे घेऊ नका, जिल्हा परिषदचे घेऊ नका. तुमची मनमानी चालू द्या, पण आमच्या समस्या कोण सोडवल? इथं जर कोणाचं ऍक्सिडेंट झालं, कोणाचं पाय मोडलं, कोणी जर मेलं, त्याचे जिम्मेदार कोण? कलेक्टर राहणार का मग आयुक्त राहणार का मुख्यमंत्री राहणार का पंतप्रधान राहणार? आमच्या ह्या समस्या तात्काळ जर मिटवल्या नाही, संपवल्या नाही, म्हणून ह्या बेशरम सरकारचं बेशरमचे झाडं लावून सन्मान आधाराने त्यांना पुष्पहार अर्पण करून त्यांचं स्वागत केलं आम्ही. ही अशी सरकार आहे. आम्हाला जे शब्द तुम्ही बोललेले ते पाळा आणि लवकरात लवकर या जालना शहरातले पुरे गड्डे बुजून शहराला गड्डे मुक्त करा. शेषराव जाधव, जिल्हाध्यक्ष, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोशल फोरम व प्रदेश सचिव, युथ काँग्रेस महाराष्ट्र.